ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चिरनेरमध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याने त्रेचाळीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. चिरनेरमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर बर्ड फ्लू विरोधात रविवारपासून सुरू केलेली मोहीम आटोपती घेण्यात आली. बर्ड फ्लूची साथ रोखण्यासाठी खबरदारीची उपाययोजना म्हणून दोन दिवसात तब्बल एक हजार दोनशेहून अधिक कोंबड्या नष्ट करण्यात आल्या आहेत. त्यामुळे बाधित त्रेचाळीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार असल्याची माहिती रायगड जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर सचिन देशपांडे यांनी दिली. बर्ड फ्लूच्या साथीत तीन शेतकऱ्यांच्या एकशे वीस कोंबड्या दगावल्या होत्या. केंद्रीय आरोग्य विभागाच्या तपासणीत बर्ड फ्लूनेच कोंबड्या दगावल्याचे निष्पन्न झाल्यानंतर रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी उपाययोजना म्हणून नऊ फेब्रुवारीपर्यंत बाधित क्षेत्र सील करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार त्रेचाळीस शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाईची रक्कम बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. उरण पंचायत समितीच्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी येथील पोल्ट्री फार्मवरील काम करणारे मजूर कामगारांच्या आरोग्य तपासणी करण्याची मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेमध्ये बर्ड फ्लूचा एकही रुग्ण आढळून आला नाही. मात्र साध्या ताप, थंडी, सर्दी, खोकल्याचे चार रुग्ण आढळले आहेत. त्यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत. आरोग्य पथक काही दिवस या ठिकाणी कार्यरत राहणार असल्याची माहिती उरण तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र इटकरे यांनी दिली. बाधित क्षेत्रातील कोंबड्या, पक्षी, अंडी, पशुखाद्य नष्ट करण्याचे आदेश देण्यात आले होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर आरोग्य विभाग आणि पशुसंवर्धन विभागाकडून त्रेचाळीस शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाईची रक्कम बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मात्र परिसरात सर्वेक्षण सुरूच राहणार असल्याची माहिती देशपांडे यांनी दिली आहे. हा आजार मानवात संक्रमित होऊ शकणारा असल्याने प्रतिबंधात्मक उपाययोजना तातडीने सुरू करण्यात आली. राज्य सरकार आणि जिल्हा परिषदेचा पशुसंवर्धन विभाग कामाला लागला. स्थानिकांना विश्वासात घेऊन घरगुती कोंबड्या नष्ट करण्याची मोहीम रविवार आणि सोमवारी राबवण्यात आली. यासाठी महसूल, पोलीस, परिवहन तसेच वन विभागाची मदत घेण्यात आली. खबरदारीचा उपाय म्हणून बाधित क्षेत्रातून मृत व जिवंत पक्षी, खाद्य, मांस, विष्ठा, उपकरणे इत्यादींची वाहतूक करण्यास नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मनाई करण्यात आली आहे. पशुसंवर्धन, आरोग्य, महसूल, ग्रामविकास, पोलीस, वनविभाग, परिवहन इत्यादी विभागांच्या समन्वयाने बाधित क्षेत्रात कृती आराखड्याप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. ज्या नागरिकांचे यामध्ये नुकसान झाले आहे त्यांना भरपाईची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाईल.
रोगस्थिती नियंत्रणात असून कुक्कुट व्यावसायिक आणि नागरिकांनी घाबरून न जाता सतर्कता बाळगावी. प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन रायगडचे जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी केले आहे.
ना एकच गावात थोडी रोग आला.
जायसाठी तुम्ही निष्पाप डायरेक्ट जीव कशा काय वरून घेता?
तो व्हॅक्सिनला तुम्ही दवाखान्यात संपर्क नाही केला का? चिरनेरला दवाखाना आहे.
सांगितलंच ना, डायरेक्ट मारायला आले. आमच्या गावात कोणीच काय हे दिलेलं नाही.
अरे, रो- रोग आले असेल तर सगळीच कडे रोग आला असेल ना?
आता कलेक्टरांचा आदेश आहे, कारण याला झुनोटिक इम्पॉर्टन्स आहे, हा डिसीज आहे.
उद्या कलेक्टर आदेश काढतील.
साहेब, तुम्ही बोलता कलेक्टरांचा आदेश आहे, तुम्हाला मान्य आहे म्हणा, पण तो ग्रामपंचायत मधून आम्हाला तरी इथं यायला पाहिजे ना नियोजन काहीतरी.
त्या- आता त्यांनी सांगितलं का आम्ही
कलेक्टरांना जीव घेण्याचा अधिकार कोणी दिला?
कुठं गवंडी झाली? तुम्ही इथं गवंडी झाली, गवंडी झालीच नाही.
मुख्य प्राण्यांचा मुख्य प्राण्यांचा जीव घ्यायला अधिकार कोणी दिलाय?
हे बघा, जो काय जी आर असतो, शासनाचा जी आर असतो, तो प्रत्येक ग्रामपंचायतीला, प्रत्येक गावानिशी, प्रत्येक गावानिहाय एका एका मतदाराला देणं आहे भाग. मग का नाही दिला तो?
ते आता सरपंच साहेबांनी फोन लावा, आम्ही सांगतो की असं त्यांचा फोन नंबर आमच्याकडे आहे, तुम्ही बोला त्यांना.
मग त्याला हे करा. अहो, पण तुम्ही कसे काय आले तर कसे कोणचे?
त्यांनी आम्हाला पाठवलं, शा-
तसं नाही, सॉरी
कोणी
कलेक्टरने आम्हाला आदेश दिलाय.
सॉरी
कोणी कलेक्टरचा लेखी द्या ना आम्हाला.
अहो, कलेक्टरचा आदेश आहे, पशुसंवर्धन विभागाला आहे. तिथं आम्ही लेटर जमा केलेले आहे सरपंच ऑफिसला.
मा- तिथं आम्हाला सांगितलंच नाही कोणी. आम्ही कसं मारून देऊ आमच्या कोंबड्या?
उद्या हे गावकरी आहेत ना, त्यांना काही माहिती नाही.
आम्ही जीव लावलेला आहे, माणसासारखा जीव लावलेला आहे.
तुम्ही
तुम्हाला मारून कसं देऊ आम्ही? घरातल्या माणसाला जसं जीव लावतो तसं कोंबड्या मग यांना जीव लावतो.
नाही नाही, त्यांना लवकर बोला हे.
कोंबड्या सगळेच गाव गाव सगळे गावकऱ्यांना हे बोला, चुकीचं आहे काय बरोबर आहे हे?
चुकीचं आहे, पूर्ण चुकीचं आहे सगळं.
तुम्हाला कोणी सांगितले का? नोटीस दिली का?